और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये ब्राह्मण समाजाकडून माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे यांचा निषेध करण्यात आलाय. कोळसे यांनी ब्राह्मण समाजाच्या महिला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल बदनामीकारक आणि आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचं म्हणत कोळसे यांनी माफी मागावी, अन्यथा कायदेशीर कारवाईसाठी तयार राहावं असा इशारा ब्राह्मण समाजाने दिलाय. कोळसे यांनी एका व्हिडिओत ब्राह्मण समाजातील महिला आणि संघाच्या प्रचारकांबद्दल विकृत वक्तव्य केलं असून न्यायमूर्ती राहिलेल्या व्यक्तीचे खरे विचार काय आहेत हे समोर आल्याची आगपाखड अंबरनाथमधील ब्राह्मण समाजाने केली आहे. कोळसे यांनी संपूर्ण ब्राह्मण समाज आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची माफी मागितली नाही तर कायदेशीर कारवाई करण्यासोबतच कोळसे यांच्या विरोधात आंदोलनाचा इशारा ब्राह्मण समाजाच्या वतीने वृंदा पटवर्धन यांनी दिलाय.
मी त्या वक्तव्याचा निषेध करते, कारण ज्या संघटनेने आर एस एसनी शंभर वर्ष पूर्ण केली आहेत, देशाप्रती समर्पित अशी संघटना आहे, त्यांच्या प्रचारकांबद्दल आणि ब्राह्मण समाजाच्या बायकांबद्दल अतिशय बेताल व्यक्ती वक्तव्य केलेलं आहे. आणि मुळात न्यायाधीश हे पद भूषवलेल्या व्यक्तीकडनं हे अपेक्षितच नाही. जातीय तेढ निर्माण करणं हे या पदापासून या पदाकडून अपेक्षितच नाही आहे. त्यामुळे त्यांनी माफी मागावी किंवा ते न्यायमूर्ती आहेत आणि खरंच त्यांनी त्यांच्या ज्ञानाच्या जोरावर हे पद भूषवलं असेल तर त्यांनी पुरावे सादर करावेत. आमची न्यायालयात जायची तयारी आहे. त्यांनी एक तर बिनशर्त माफी मागावी, नाही तर ब्राह्मण समाज हा क्षात्र तेजसुद्धा जाणतो. लवकरच परशुरामांचा आदर्श घेऊन वैचारिक परशु त्यांच्यावर उगारला जाईलच. आम्ही शांत आहोत. दुधात साखर मिसळावी तसे आम्ही मिसळले गेलो आहे. आमच्या सहनशक्तीची परीक्षा बघू नका आणि येता जाता ब्राह्मण समाजाला आणि ब्राह्मण समाजातल्या स्त्रियांना तर टार्गेट करायचंच नाही. अजून त्यांनी स्त्रियांचं चारित्र्य हनन करायचा प्रयत्न केला तर वेळप्रसंगी या बांगड्या आहेत की नाही, या बांगड्या त्यांच्या हातात कधी जातील कळणार नाही.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.